लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शाखाप्रमुख म्हणजे शिवसेनेचा कणा, आमदार भास्कर जाधव. चिपळूणमधील बांदल हायस्कूल येथे झालेल्या भव्य मार्गदर्शन मेळाव्यात आमदार भास्कर जाधव यांनी आपल्या आक्रमक शैलीत बाळासाहेबांना अपेक्षित असणारा शाखा प्रमुख कसा असावा याचे थेट मार्गदर्शन केलं. शाखा ही शिवसेनेची जीवनवाहिनी आहे आणि शाखा प्रमुख ही संघटनेची खरी ताकद आहे हे अधोरेखित करत भास्कर जाधव यांनी शाखा प्रमुखांचा अधिकार, कर्तव्य आणि जबाबदारीवर थेट भाष्य केलं.
या कार्यक्रमाला शिवसेना उपनेते व माजी आमदार बाळासाहेब माने, जिल्हा प्रमुख दत्ताजी कदम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विक्रांत जाधव, जिल्हा समन्वयक रवी डोळस, विधानसभा क्षेत्राध्यक्ष बाळा कदम, जिल्हा उपजिल्हा संघटिका धनश्री शिंदे, महिला क्षेत्राध्यक्षा रुपा देवळेकर, तालुका समन्वयक सुधीरभाऊ शिंदे, तालुका संघटक राजू देवळकर, महिला आघाडी तालुका प्रमुख मानसी भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी तालुका प्रमुख बळीराम गुजर यांच्या कामगिरीचे भास्कर जाधव यांनी विशेष कौतुक केलं. तसेच उपस्थित शिवसेनेचे वरिष्ठ नेते यांनी आपले मनोगत व्यक्त केले. भास्कर जाधव यांचे ज्वलंत भाषण, शाखा प्रमुखांचा उत्साह आणि शिवसैनिकांची निष्ठा यामुळे हा मेळावा संघटनेच्या बळकटीचा नवा टप्पा ठरला. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.